मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, उद्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान आहे. आजची रात्र शेवटची रात्र म्हणजेच ती कतलकी रात्र आहे आणि आतापर्यंत प्रचार सगळे थांबलेले आहेत, पण आजच्या रात्री जे काय व्हायच्या भानगडी, घडामोडी, देणं घेणं वगैरे हे सगळे प्रकार आजच्या रातून होणार आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी वस्ताद आहे आणि त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे संपत्ती आहे, त्यांच्याकडे साधनं आहेत, त्यांच्याकडे विविध यंत्रणा आहेत आणि त्यामुळेच तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीची अवस्था एवढी भयंकर आहे, एवढी भयंकर आहे की काही विचारू नका. एका थोडक्यात जर सांगायचं झालं तर तीन महत्त्वाच्या गोष्टी एक पाहिल्या आपण की मोदी या निवडणुकीमध्ये फारसे दिसले नाही प्रचारामध्ये. वास्तविक ते कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला सुद्धा जातात, पण या ठिकाणी लोकसभे विधानसभेच्या निवडणुकीला, महाराष्ट्रासारख्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोदी दिसत नाही. एक गोष्ट, ते गायब का झाले? दुसरा प्रश्न की महाराष्ट्रामधल्या चार पाच महत्त्वाच्या सभा सोडून अमित शहा दिल्लीला का पळून गेले, हा दुसरा प्रश्न. आणि अनिल देशमुख यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्यावरती आणि गृह माजी गृहमंत्र्याच्या वरती गाडीवरती जीवघेणा हल्ला का करण्यात आला? हे महाराष्ट्राचं चरित्र नाही, ही संस्कृती नाही, राजकीय संस्कृती नाही. या तिन्ही प्रश्नांचं उत्तर, मोदी गायब का आहेत, दुसरी गोष्ट शहा उठून का पळाले प्रचार सोडून, आणि तिसरी गोष्ट अनिल देशमुख यांच्यावरती जीवघेणा हल्ला का करण्यात आला, या तिन्ही प्रश्नांचं एकच उत्तर असेल तर ते उत्तर असं आहे की भारतीय जनता पार्टीची हवा अतिशय टाईट आहे. महाराष्ट्रातल्या जनतेनं, मतदारांनी भाजपाला मातीमध्ये गाडण्याचं ठरवलेलं आहे. या लोकांना जर मतपेटीच्या माध्यमातून काही घोळ करता आला नाही, हरियाणासारखा प्रकार काही करता आला नाही, लोकसभेमध्ये अठ्ठ्याहत्तर जागी या लोकांनी घोळ केलेला आहे हे लक्षात घ्या. त्यावरून म्हणून काही असा घोळ करण्याला जर संधी मिळाली नाही तर भारतीय जनता पार्टीची हवा अतिशय टाईट आहे. या महाराष्ट्रामध्ये एकंदरीत कुणाचं सरकार येणार तर स्पष्ट आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार. आजची परिस्थिती पाहता महारा महाविकास आघाडीला साधारणतः एकशे ऐंशी ते एकशे नव्वद जागापर्यंत जागा मिळू शकतात. भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सगळे सहकारी जे आहेत त्या सगळ्यांना मिळून शंभर जागासुद्धा मिळणार नाहीत असा एक अंदाज आहे, म्हणजे मला तरी तसं वाटते. आणि त्यांच्या नव्वद ते पंच्याण्णव किंवा शंभर फार फार तर जागा येतील महाविकास महायुतीच्या महाविकास आघाडीच्या एकशे नव्वद ते एकशे ऐंशी ते एकशे नव्वद एवढ्या जागा येतील. पहिल्या नंबरची पार्टी म्हणून काँग्रेस ही राहील आणि काँग्रेसच्या साधारणतः सत्तरच्या आसपास जागा येतील. पहिल्या नंबरवर काँग्रेस राहील सत्तरच्या आसपास, सत्तर जागा वरच जातील ते, सत्तर सत्तर जागा येतील त्यांच्या. आणि दुसऱ्या नंबरसाठी शिवसेना उद्धव ठाकरे साहेब उद्धवसाहेब ठाकरे यांची, शरद साहेब शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी या तीन पक्षामध्ये दुसऱ्या नंबरसाठी चढाओढ असेल, दुसऱ्या नंबरसाठी. आता साधारणतः राष्ट्रवादी जी आहे पवारसाहेबांची, त्यांच्या पन्नास ते साठ जागा, शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पन्नास ते साठ जागा आणि साधारणतः त्याच रेंजमध्ये भाजपाच्या सुद्धा जागा येतील. या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असणार आहे की आपले राहुल गांधी यांची लोकप्रियता आणि प्रतिष्ठा आणखी वाढलेली असेल, त्यांच्याबद्दल लोकांच्या मनातला विश्वास ठाम झालेला असेल आणि त्याचा फायदा काँग्रेसला होईल, पुढच्या राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा काँग्रेसला होईल. कारण त्यांनी ओबीसीच्या जनगणनेच्या बाबतीत स्पष्ट भूमिका घेतलेली आहे, जातीनिहाय जनगणना करण्याचं वचन दिलेलं आहे, जाहीर केलेलं आहे, संसदेमध्येही ते बोललेले आहेत आणि बावन्न टक्क्याची आरक्षणाची सीमा वाढवण्याचं सुद्धा त्यांनी अतिशय परफेक्ट असं उदाहरण दिलेलं आहे. आधीचे नेते हे निव्वळ लोकांना उल्लू बनवत होते. गंमत अशी आहे की काँग्रेसच्या सोबत असलेल्या शिवसेना पक्षाचीही फारशी काही विकासात्मक भूमिका नाही, हे आपल्याला नम्रपणे मान्य करावं लागेल, स्पष्टपणे मान्य करावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेसचंही असं काही आरक्षण विरक्षण या सगळ्या किंवा शेतकऱ्यांच्याबद्दल फारसं काही धोरण स्पष्ट नाही. काही बाबतीमध्ये ते आहे, त्यांनी वचननामा म्हणा, जाहीरनामा म्हणा, पाच गॅरंटी वगैरे हे सगळं आहे, पण ते काही फारसं असं आशादायक चित्र नाही. कारण एकीकडे आपण टीका करायची आणि दुसरीकडे आपण थोडंसं वाढवून त्याला दुसरं नाव द्यायचं, तर हे काही फारसं पटण्यासारखं नाही, माफ करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यामुळे काँग्रेस या पक्षाकडे काँग्रेस किमान आरक्षण आणि जनगणनेच्या बाबतीतला ठोस असा कार्यक्रम आहे, शिवसेनेकडे तो नाही, राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांच्याकडेही नाही, ते देत आहेत, हरकत नाही. महत्त्वाची गोष्ट अशी आहे, पण तरीसुद्धा या नेत्यांनी जो प्रामाणिकपणा, या पक्षांनी जो प्रामाणिकपणा आणि जे भारतीय जनता पार्टीची गुंडागर्दी, भारतीय जनता पार्टीचे द्वेषाचं राजकारण, जाळपोळीचं राजकारण, खुनाचं राजकारण, दंग्याचं राजकारण हे जे आहे, हे खोटारडेपणाचं राजकारण, याला शह देण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना ज्या पद्धतीने एकत्र येऊन लढले त्याबद्दल देशानं आणि महाराष्ट्रानं त्यांचे आभार मानायला पाहिजे, याबद्दल वाद नाही. आणि त्याचाच परिणाम महाराष्ट्राच्या या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसेल. म्हणूनच त्यांच्या एकशे ऐंशी ते एकशे नव्वद जागा महाविकास आघाडीच्या येतील, त्यांचे काही मित्रपक्षसुद्धा त्यामध्ये आहेत समजा. आणि म्हणून मग आता जशी राहुल गांधींची प्रतिष्ठा संपूर्ण देशामध्ये वाढलेली आहे, वाढेल, तिच्यावरती शिक्कामोर्तब होईल, त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला तर काँग्रेसमध्ये इतर मराठा नेत्यांच्या तुलनेमध्ये नाना पटोले यांची प्रतिष्ठा वाढेल.
लोक त्यांच्यावर विश्वास ठेवायला लागतील. मराठा नेत्यांनी नाना पटोले यांचा यांना नेहमीच त्रास देण्याचा प्रयत्न केला, कोंडीमध्ये पकडण्याचा प्रयत्न केला, पण नाना पटोले तो एक मर्द खासदार आहे, तो एक ओबीसीचा नेता आहे, त्यांच्याकडे पैसा नाही आहे, त्यांनी बाकी भानगडी केलेल्या नाही हे स्पष्ट आहे. ते सगळ्यात सर्व नेत्यांमध्ये, मराठा नेत्यांमध्ये ते सगळ्यात गरीब नेते असतील काँग्रेसचे. आपण ते प्रामाणिक आहेत, आपल्या तत्वांशी प्रामाणिक आहे. नरेंद्र मोदी यांच्या तोंडावर राजीनामा फेकण्याची हिंमत त्यांनी दाखवली आणि दीड वर्ष लोकसभेला बाकी असताना त्यांनी ते केलं. कुठे ते अशोक चव्हाण दोन दोन वेळा मुख्यमंत्री होऊन, तीन तीन वेळा मुख्यमंत्री होऊन, बाप मुख्यमंत्री असून आणि त्यांच्या लोटा पाय लोटांगण घालणारे बी जे पीच्या पायावरती, मोदी शहा यांच्यावरती, आणि कुठे नाना पटोले. त्यामुळे नाना पटोले यांचा ग्राफ नक्की वाढेल वाढेल कारण विदर्भामधल्या सीटासुद्धा एक साधारणतः वीस ते पंचवीस जागा विदर्भामध्ये, म्हणजे टोटल काँग्रेसच्या जागा वीस ते पंचवीस जागा काँग्रेसच्या वाढलेल्या असतील आणि विदर्भामध्ये सुद्धा काँग्रेसच्या जागा बऱ्याच बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढलेल्या असतील. काँग्रेस म्हणजे सगळे प पक्ष म्हणून महाविकास आघाडी विदर्भामध्ये साधारणतः पस्तीस ते चाळीस जागांच्या जवळपास त्यांचा स्कोर राहील असा एकंदरीत अंदाज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य म्हणजे जे छोटे छोटे पक्ष आहेत ज्यांच्याबद्दल ज्यांचे मतदार विरोधात गेले ते सगळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि या महाविकास आघाडीकडेच गेले होते मागच्या निवडणुकीत, त्यातले काही थोडेसे हलकेसे जिथे यांचे पॉकेट्स पक्के आहेत त्या ठिकाणी ते वापस आपल्या आपल्या पक्षाकडे काही प्रमाणामध्ये जातील. त्यामुळे एम I एमच्या दोन तीन जागा येऊ शकतात, शेतकरी कामगार पक्षाच्या एक तीन एक जागा येऊ शकतात, बच्चू कडूच्याही कदाचित त्यांचे ते पटेल होते मला वाटते, तर ते पळाले होते पण पुन्हा ते वापस आले, त्यामुळे बच्चू कडूंच्याही दोन्ही जागा येऊ शकतात. ही वंचितचं खातं उघडू शकते या निवडणुकीमध्ये. मला शक्यता अशी वाटते की मागच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांच्याबद्दल जी प्रचंड नाराजी होती यावेळेस त्यांना काही गडबड करायला संधी मिळाली नाही, कारण त्यांनीही कुणाला म्हटलं नाही की युती करतो म्हणून फारसं, आणि इतरांनी त्यांना भावही दिला नाही, कुणी विचारलंच नाही, कारण त्यांच्यावरचा विश्वास हा कायम उडालेला आहे, जनतेचाही उडालेला आहे आणि काँग्रेस वगैरे या सगळ्या पक्षांचा आधीच उडालेला होता. पण आता काय नाही बोलायचं, जनता उगीच म्हणेल की सामावून नाही घेतलं म्हणून ते नाटक म्हणून ते करत होते, नाटक करत होते. प्रत्यक्षामध्ये यावेळेस प्र प्रकाश आंबेडकर हे आऊटच होते आणि हे आऊट झाल्यामुळे म्हणजे चर्चेमधल्या याच्यात ते फारसं नव्हतंच त्यांचं प्रकरण. पण त्यामुळे काय होणार आहे की काही लोक जसं उद्धव ठाकरे यांनी जे एक स्टेटमेंट केलं होतं की बुवा आम्ही म्हणजे बी जे शिवसेनेच्या ज्या एक वेळ बी जे पीमध्ये बी जे पीमध्ये जाईल पण शिंदेंना नाही जवळ घेणार वगैरे वगैरे, किंवा शिवाजी महाराजांची मंदिरं वगैरे किंवा अशा ज्या काही गोष्टी आल्या आणि त्यामुळे काय झालं की उद्धव ठाकरेंच्याबद्दल थोडासा संभ्रम निर्माण झाला की हे पुन्हा वापस जातात का, कारण बी जे पीवाले त्या बाबतीत संभ्रम निर्माण करण्यात वस्ताद आहे आणि त्याचा फटका म्हणून काही दलित मतं, काही किंचित अशी, फार नाही कारण मोठ्या प्रमाणात नाही, काही दलित मतं काही मुस्लिम मतं ही वापस जातील आणि त्याचाच फायदा एम I एमला होईल, त्याचाच फायदा प्रकाश आंबेडकरांना होतील. जिथे कॅन्डिडेट प्रकाश आंबेडकरांचे जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये असतील अशा ठिकाणी अशी मतं आपापल्या पक्षाकडे वापस जातील, म्हणजे फाईटमध्ये असतील त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा फायदा त्यांचा होईल. आणि अशामुळेच मला असं वाटतं की तीन चार एक तीन एक जागा त्यांच्या या दोन किंवा चार, काही आता नक्की आकडा नाही पण ह्या अंदाज आहे की त्यांच्या का त्यांचं खातं उघडू शकेल, वंचित बहुजन आघाडीचं खातं उघडू शकेल असं मला वाटते. आणि बाकीच्या पक्षाचीही या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीची मात्र अवस्था फार वाईट आहे. भारतीय जनता पार्टीनं सहकारी पक्षांना संपवण्याचाच प्रयत्न केला, जसं त्यांनी जानकरांचा गेम केला, आपल्या राजू शेट्टीचा गेम केला, आणखी त्यांचे ते विनायक मेटे यांचा गेम केला. तर ते भारतीय जनता पार्टीचे लोक विश्वासार्ह नाहीत. जो जातो ज्याच्या खांद्यावर ते बसतात त्यांचंच मान कापण्याचं काम सुरू करतात आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा विश्वास आधीही नव्हता आणि त्यातल्या त्यात फडणवीसांचं आक्रस्ताळं राजकारण यामुळे आणखी ते झालं. विशेष म्हणजे गडकरी या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये जे मुख्य प्रचार प्रमुख राहणार होते त्यांचाही काही रोल दिसला नाही आणि परिस्थिती अशी झाली त्यामुळे संघ त्यांच्या विरोधात आहेतच, वादच नाही आहे आणि म्हणून गडकरी दिसले नाही. यांना अमित शहांना म्हणूनच पळून जावं लागलं, कारण विदर्भामध्ये त्यांच्या सभांना प्रतिसाद मिळणार नाही हे स्पष्ट होतं, म्हणून त्यांना आपली बेइज्जती वाचवण्यासाठी पळून जावं लागलं. मोदी आलेच नाही आणि म्हणूनच या सगळ्या धांदलीमध्ये किंवा या सगळ्या गडबडीमुळे आणि फडणवीसांनी असे धमक्या बिमक्या दिल्या की काही चिंता करू नका, चिथावणी दिली आणि त्याचा परिणाम म्हणून अनिल देशमुखांच्यावरती हमला झाला असेल असंही शक्यता लोक बोलत आहेत. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या या गुंडागर्दीला आता लोक विटलेले आहेत आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी म्हणून भारतीय जनता पार्टीच्या साठच्या पलीकडे जागा येतील असं मला वाटत नाही. परिस्थिती गंभीर आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये निश्चित आहे. जर त्यांनी मतपेटीमध्ये काही गडबड करण्यामध्ये यशस्वी नाही झाले तर भारतीय जनता पार्टीला कुणीही वाचवू शकत नाही, अशी एक असं एक साधारणतः चित्र आहे. अर्थात आता बघूया, अजून एक दिवस आहे आणि तोपर्यंत काहीही होऊ शकते, काय करतील ते बघूया, अंदाज आहे. तर आपण ही वेळ दौडू नका आणि सावध राहा. महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान करा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला धडा शिकवला पाहिजे अशी अपेक्षा करतो, विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.